शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आजची गोष्ट आहे अशा एका मुलाची ज्याने कठीण परिस्थितीतून आपला मार्ग काढला. हो, लडाखच्या सुंदर पर्वतामध्ये एक जिज्ञासू आणि चिकाटीने काम करणारा मुलगा जन्माला आला. त्याचे नाव सोनम वांगचुक होते. तो एका दुर्गम गावात मोठा झाला जिथे कठीण परिस्थितीत जगणे फार अवघड होते. शिक्षण, पाणी आणि ऊब यासारख्या मूलभूत गरजा सहज उपलब्ध नव्हत्या. पण सोनमने हार मानली नाही, तर आपल्या लोकांसाठी काहीतरी बदल घडवण्याचा निश्चय केला. त्याला विज्ञानाची खूप आवड होती. अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण करून तो आपल्या गावात परतला आणि लोकांचे जीवन सोपे करण्यासाठी काम करू लागला. त्याने निसर्गाच्या जवळ असलेली शाळा सुरू केली आणि शिक्षण अधिक आकर्षक बनवले. तसेच त्याने पाणी आणि ऊर्जेची बचत करणाऱ्या अनेक उपाययोजना तयार केल्या. त्याच्या सर्वात प्रसिद्ध योगदानापैकी एक म्हणजे आईस स्तूप, एक कृत्रिम हिमनदी जी शेतकऱ्यांना थंडी थंड हंगामातही शेती करण्यास मदत करते. त्याच्या कामामुळे जगभरातील लोक त्याच्याकडून शिकू लागले. त्याने दाखवून दिले की जर आपण समाजासाठी उत्कट आणि सर्जनशीलतेने काम केले, तर अगदी छोट्या गावातही मोठा बदल घडवता येतो. त्याची ही कथा आपल्याला शिकवते की दृढ निश्चय आणि परिश्रम याच्या जोरावर कोणतीही अडचण आपल्याला थांबवू शकत नाही. जिथे थंड वारे वाहतात, तिथे एक मुलगा स्वप्न पाहतो. विज्ञानाची ज्योत हृदयात घेऊन नव्या वाटा निर्माण करतो. हिमाला आकार दिला त्याने, कोरड्या नद्यांना जीवन दिले, लडाखच्या पर्वतांसाठी उभा राहिला, एक नायक बनून चमकला. प्रत्येक मुलाने आता शिकावे, बदल आपल्या हातूनच सुरू व्हावे. सोनम वांगचुक हे भारताच्या लडाख प्रदेशात एक प्रसिद्ध अभियंता आणि शिक्षण शिक्षणप्रेमी आहेत. त्यांचा जन्म आणि वाढ अशा भागात झाली जिथे कठीण हवामान, सुविधा नसल्यामुळे लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. शिक्षण, पाणी आणि ऊब या गरजा सहज मिळत नाहीत. पण त्यांनी हार मानली नाही आणि समाजात काम करण्याचा संकल्प केला. अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते आपल्या गावात परतले आणि लोकांचे जीवन सोपे करण्यासाठी पर्यान पूर पर्यावरणपूरक शिक्षण, नवीन उपाय तयार केले आणि पारंपरिक ज्ञान, आधुनिक विज्ञान याचे सुंदर मिश्रण करून शिक्षण प्रणाली निर्माण केली, ज्यामुळे दुर्गम दुर्गम भागातही मुलांना शिक्षण मिळू लागले. त्यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे आईस स्तूप, ज्याद्वारे पाण्याचा साठा बर्फाच्या स्वरूपात करून सर्दीत शेतीस मदत केली जाते. या तंत्रामुळे शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना मोठा आधार मिळाला. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना देशभर आणि परदेशातूनही प्रसिद्धी मिळाली. सोनम वांगचुक आपल्याला शिकवतात की नेतृत्व म्हणजे केवळ सत्ता नव्हे, तर समाजासाठी सेवा करणे आणि त्याचा विकास साधणे हे असते. त्यांच्या कार्यातून हे स्पष्ट होते की जर एक व्यक्ती समाजासाठी निस्वार्थपणे काम करत.